हॅलो एव्हरीवन, तर आज आपण जाहिरात लेखन पाहणार आहोत. तर क्वेश्चन आहे, सौर दिव्याचे उत्पादन करणाऱ्या कंपनीची जाहिरात तयार करा. स्वस्त आणि मस्त स्टार सौर दिवे. वीज पुरवठा वारंवार खंडित होतो म्हणून त्रासलेले असाल तर आमच्याकडे आहे उत्तम पर्याय उपाय, सूर्याच्या प्रकाशावर चालणारे स्टार सौर दिवे. तर सौर दिवे म्हणजे काय? तर शून्य इंधन खर्च, शून्य देखभाल खर्च, माफक दर, थोड्याशा सूर्यप्रकाशाने सौरपट्टी चार्ज. तर सर्व विद्युत उपकरणांच्या दुकानात उपलब्ध. अधिक माहितीसाठी संपर्क. तर इथे वेबसाईट दिलेली आहे, इथे मोबाईल क्रमांक तुम्ही राईट करायचा आहे तुम्हाला जो हवा असेल तो, आणि या प्रकारे जाहिरात तयार करायची आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.